नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित साहित्यांची, वस्तूंची माहिती मी देत असते. आज आपण खरेदी करणार आहोत जन्माष्टमीसाठी आणि जन्माष्टमीसाठी लागणारं साहित्य तुम्हाला कुठे मिळणार आहे आणि ते हे युनिक प्रकारच्या वस्तू तुम्हाला कुठे मिळणार आहे हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता सांताक्रूझ वेस्टला. सांताक्रूझ वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर लखानी स्टोअर या नावाची ही शॉप आहे. तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. चला तर मग तिथे कोणते कोणते व्हेरायटीमध्ये जन्माष्टमीसाठी काही वस्तू युनिक डिझाईनमध्ये मिळतात काय बघूयात. चला. वाव, तुम्ही बघू शकता लखानी स्टोअरमध्ये मी सध्या आहे आणि भरपूर व्हेरायटी आहे. krishn janmashtami येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही भरपूर वस्तू इथनं खरेदी करू शकता आणि त्याही एकापेक्षा एक युनिक डिझाईनमध्ये. आणि या संबंधित आपल्याला माहिती देणार आहेत सागर. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
हॅलो.
कुठल्या प्रॉडक्टपासून आपण सुरुवात करणार आहोत काही युनिक आता इथे दिसत आहेत ते आपण बघून घेऊया आधी. सो तुम्ही इथे बघू शकता भगवान कृष्णासाठी लागणारे काही वस्तू आहेत.
गादी आहे, तकिया आहे,
जसं इथे बघा हे लोड आहेत भगवान श्रीकृष्णासाठी. जेव्हा आपल्याकडे छोट्या मूर्ती असतात त्याच्यासाठी जी सजावट केली जाते घरच्या घरी, त्यांच्या पूजेचं संपूर्ण आजकाल आपण व्हिडिओ बघत असतो, त्याची एकदम मुलाप्रमाणे सेवा केली जाते. तर त्याच्यासाठी तुम्ही हे छोटे छोटे आणि युनिक डिझाईनदार अशा वस्तू तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आणि साईजसुद्धा तुम्हाला मिळतात. हे बघा, हे लोड आहेत भगवान श्रीकृष्णासाठी. आणि त्याच्यानंतर पंखे आहेत बघा, याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहेत, भरपूर कलर आहेत आणि छान वेगवेगळे डिझाईनदार असे पंखे तुम्हाला मिळतात.
ये पंखे है.
तर हे तुम्ही बघू शकता, लोड तुम्हाला फक्त चाळीस रुपयापासून मिळणार आहेत. पंख्यांची काय?
ये सिक्सटी सेवेंटी फाइव से स्टार्ट होता है.
अच्छा, तर साठ ते पंच्याहत्तर रुपयापासून हे पंखे आहेत. जसे तुम्ही वेगवेगळी डिझाईन घ्याल त्याच्यानुसार याची किंमत असेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्वेलरी जी भगवान श्रीकृष्णासाठी घेणार असाल तर त्याचेसुद्धा भरपूर व्हेरायटी यांच्याकडे आहेत. हे तुम्ही बघू शकता. ते कंठी असेल, माला असेल किंवा मुकुट असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर व्हेरायटी इथे बघायला मिळते. इथे कंठी बघू शकता तुम्ही, अगदी छोटे छोटे दागिने आहेत, वस्त्र आहेत, ते तर आपण भरपूर व्हिडिओमधून दाखवलंय, इथे सुद्धा तुम्हाला मिळणारच आहे. काही युनिक वस्तू बघण्याआधी आपण ह्या वस्तू बघूयात. छोटे छोटे दागिने जे भगवान श्रीकृष्णासाठी, तर याच्यामध्ये तुम्हाला सेट मिळतात. जर तुम्हाला एक कंठी नुसती घ्यायची असेल तर ही कंठी तर तुम्हाला मिळणार आहे आणि सेट हवा असेल तर अशा प्रकारे हे बघा, याच्यामध्ये कंठी आहे, मुकुट आहे आणि हे कानातले आहेत. आणि त्याच्यानंतर भरपूर हे बघा छान हे पण साठ रुपयापासून.
फिफ्टी सिक्सटी से,
ओके, मस्तच. साठ रुपयापासून आहेत.
और सेट हंड्रेड से स्टार्ट होता है.
हां, आणि हा सेट आहे तो शंभर रुपयापासून. आता जर तुमच्याकडे कृष्णाची मूर्ती नाही आहे आणि तुम्हाला हे खरेदी करायचं आहे तर तुमच्या क- अ, मित्रमैत्रिणींकडे जर कृष्णाची मूर्ती असेल, ते अ, तशा सेवा करत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हे गिफ्ट म्हणून नक्की घेऊन जाऊ शकता, त्यांना खूप आवडेल ते. तर अ, अगदी साठ रुपयापासून हे दागिने सुरुवात होत आहेत आणि याच्यामध्ये आणखी भरपूर व्हेरायटी आहे, छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत जेवढा साईज तुम्हाला हवा असेल तेवढा आपल्याला मिळणार इथे.
हाँ,
तरी लास्ट साईज कितीपर्यंत असू शकतो?
पाँच फीट की मूर्ति तक आता है.
अच्छा, बघा तुम्हाला अगदी एवढ्याशा मूर्तीपासून तर पाच फुटाच्या मूर्तीपर्यंत हे सगळं साहित्य मिळणार आहे. अगदी अ, डिझाईनदाररित्या हा मुकुट अ, केलेला आहे, याची डिझाईन तुम्ही बघू शकता. तुम्हाला हेवी रेंजमध्ये हवं असेल तर अशा प्रकारचे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. छान प्रभावळ आहे मागे आणि हे आणि एकदम रत्नजडित एकापेक्षा एक सुंदर मुकुट आहेत. वाव, बघा किती मस्त आहेत. दोन साईडला दोन मोर आहेत, त्यांची पिसाचं हे प्रभावळ तयार केलेली आहे आणि खूप सुंदर आणि युनिक दिसतं. तर बघा अगदी तुम्हाला शंभर रुपयापासून अ, भगवान श्रीकृष्णाचे दागिने मिळणार आहे. जे तुम्हाला हेवी क्वालिटीचे हवे असतील तर हे खूप युनिक दिसते. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुम्हाला चांगले दागिने आणि हेवी दर्जाचे घ्यायचे असतील तर ते सुद्धा आहेत. भरपूर अशा व्हेरायटी आहेत. त्यानंतर हे वेगळ्या प्रकारचे मुकुट, हे कुठलं मटेरियल आहे, याला काय म्हणतात?
ये जरदोसी है, हैंड वर्क है पूरा.
ओके. त्यानंतर असे दरदोजी वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचे मुकुट मिळणार आहेत आणि हे सुद्धा बघा किती सुंदर आहेत. आणि हे इथे इझिली तुम्ही वेअर करून देऊ शकता जेवढी तुमच्याकडे मूर्ती असेल तर, अ, त्या अगदी छोट्या साईजपासून आहेत.
ये साइज भी एडजस्ट
तर हे सुद्धा तुम्हाला शंभर रुपयापासून इथे मिळणार आहेत. त्यानंतर आणखी भरपूर व्हेरायटी आहे. हे बघा दागिन्यांची व्हेरायटी तुम्ही बघू शकता. कंठी आहे, मुकुट आहेत आणि अगदी तुम्हाला ज्या कलरची कंठी घालून द्यायची असेल अगदी त्याचप्रमाणे तुम्ही मुकुटाचा कलर सुद्धा घेऊ शकता, मॅचिंग करू शकता.
मैचिंग कर सकते.
हे बघा वेगवेगळ्या क-, कलरमध्ये आहेत. फेटा पद्धतीचा फक्त हे भगवान श्रीकृष्णालाच नाही तर तुम्हाला कोणत्याही, अ, देवाला ते परिधान करून द्यायचं असेल तरी तुम्ही ते इझिली परिधान करून देऊ शकता. खूप सुंदर आहे. इथे एकापेक्षा एक डिझाईन तुम्ही बघू शकताय बघा. वाव, हा बघा किती युनिक आणि सुंदर दिसतोय. ओरिजिनल हा फेटा आहे. जर तुम्हाला भगवान श्रीकृष्णासाठी घ्यायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. याही व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणत्याही देवाची मूर्ती असेल तरी तुम्ही त्यांच्यासाठी हा घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे, कलर आहे आणि मॅचिंग, अ, वस्त्रानुसार तो तुम्ही इथनं खरेदी करू शकता. वाव, हां, ओके, हां हां, वा.
ये मोस्टली क्या गणपति ये रहते हैं उनके लिए, घर का इको फ्रेंडली गणपति रहते हैं, एक फीट डेढ़ फीट उनके लिए साइज एडजस्टेबल होता है.
तर तुम्ही, अ, गणपतीसाठी सुद्धा असे मुकुट, अ, घेऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज हवे ते मिळतील आणि हा एक फुटाच्या गणपतीपर्यंत तुम्ही, अ, परिधान करून देऊ शकता.
त्यानंतर आणखी मोठे मुकुट हवे असतील तर हे अशा प्रकारचे आहे आणि तुम्ही इझी वेअर करून देऊ शकता. हे बघा, इथे कॅनव्हास पट्टी लावलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही जो साईज असेल आपल्या देवांच्या मूर्तीचा तर अशा प्रकारे तुम्ही हा घेऊन जाऊ शकता. याची काही प्राइस आहे?
आ, ये हैंडवर्क का है, ये आपका थाउजेंड से स्टार्ट होता है।
अच्छा, हा एक हजारापासून स्टार्ट होतोय आणि तुम्हाला हव्या त्या मोठ्या साईजच्या मूर्तीसाठी तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहे, वर्क तुम्ही इथे बघू शकता, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. त्यानंतर हा सर्वात मोठा साईज तुम्ही बघू शकता, हा सहा फुटाच्या मूर्तीपर्यंत.
सात फुट है।
ओके, तर सहा फुटाच्या मूर्तीपर्यंत अ, असा मुकुट तुम्हाला हवा असेल तर बघा किती सुंदर आहे, युनिक आहे आणि मस्त असा जेव्हा बाप्पांना आपण परिधान करून देतो तेव्हा तो ही जी प्रभावळ आहे ती खूप सुंदर दिसते आणि इथे अ, जो लूक आहे मूर्तीचा तो सुद्धा खूप अतिशय अप्रतिम दिसतो, आकर्षक दिसतो आणि तो इझीरित्या तुम्ही परिधान करून देऊ शकता. ही पट्टी दिलेली आहे आणि वर्क सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हे संपूर्ण मोत्यांचं वर्क आहे याच्यावर आणि हा रेड कॉम्बिनेशनमध्ये बनलेला आहे. तुम्हाला हव्या त्या डिझाईननुसार तुम्ही अ, इथनं घेऊन जाऊ शकता आणि जर बाप्पांची वस्त्र ज्या रंगाची असेल त्या रंगाचा तुम्हाला हा मुकुट मिळू शकतो. तर हा दोन हजार रुपयापासून स्टार्ट होतोय. तर अगदी तुम्हाला आधी दाखवलंय, अगदी छोट्या साईजपासून तर एवढ्या मोठ्या मूर्तीपर्यंत तुम्हाला हे सर्व जे दागिने आहेत किंवा मुकुट आहेत तर ते सर्व तुम्हाला इथे मिळणार आहेत. मुकुट बघितले, दागिने बघितले, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. अगदी बघा माझ्या बोटामध्ये येईल एवढ्या साईजचा हा मुकुट आहे. तर एवढ्याशा साईजपासून तुमच्याकडे मूर्ती असेल तरीसुद्धा ते मुकुट तुम्ही घेऊन जाऊ शकता. जेवढ्या साईजच्या हव्या असतील तेवढ्या मिळणार आहे. आता हा गोल्डनमध्ये आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी बघायला मिळते अमेरिकन डायमंडमध्ये. तर तुम्ही इथे दागिने बघू शकता जे अमेरिकन डायमंडमध्ये तयार केलेले आहेत. तर जसं कंठी आहे, मुकुट आहे, बासरी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आहे. तर वेगवेगळ्या डिझाईन आहे, जसं हे तुम्ही बघू शकता अगदी मोरांचा डिझाईनचा हार आहे जो तुम्ही भगवान श्रीकृष्णासाठी घेऊ शकता. तुमच्याकडे जर गणपतीसाठी घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा घेऊ शकता. बरीच डिझाईन आहेत. तर हे ही तुम्ही डिझाईन बघू शकता अगदी छोट्या साईजमध्ये. आणि हे जे हार आहेत तुम्ही फक्त अ, कृष्णाच्या मूर्तीला किंवा गणेशाच्या मूर्तीलाच नाही तर देवींच्या मूर्ती असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना परिधान करून देऊ शकता.
माता जी, हाँ देवी।
असे छोटे छोटे मुकुट आहेत, हे बघा, तुम्ही देवींच्या मूर्तीसाठी हवे असेल तर हे सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि अ, जसं देवीसाठी हार घ्यायचा असेल तर हा गळ्याभोवती परिधान करून देण्यासाठी अशा प्रकारचे हार सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे बघा मुकुट बघा किती सुंदर डिझाईन केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आहे आणि रंग सुद्धा, हे जे डायमंड तुम्हाला दिसत आहेत हे मध्ये, तर ते स्टोन सुद्धा तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये मिळू शकतात.
हे बघा, अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये हे कंठी आहेत. देवींच्या मूर्तीसाठी म्हणा किंवा देवांच्या मूर्तीसाठी तुम्ही या परिधान करून देऊ शकता. आणि कृष्णाची बासरी सुद्धा तुम्हाला मिळते ह्याच्यामध्ये सुद्धा. हे बघा, मोराची डिझाईन आहे, एक सिल्वरमध्ये आणि एक गोल्डनमध्ये. याची तरी, अ, काय रेंजमध्ये मिळतात हे साईजप्रमाणे?
हाँ, ये तीन सौ से स्टार्ट होता है अमेरिकन डायमंड।
तीनशे रुपयेपासून.
और ये गोल्ड वाला जो है ये फिफ्टी से स्टार्ट होता है छोटा।
अच्छा, तर बघा गोल्डनमध्ये मुकुट हवा असेल तर फक्त पन्नास रुपयापासून मिळणार आहे आणि जर अमेरिकन डायमंडमध्ये हवे असेल तर ते तीनशे रुपयापासून मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा, आणखी गोल्डनमध्ये असे बरेच तुम्हाला डिझाईन बघायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे.
इसमें चक्र आता है, त्रिशूल आता है,
वा, त्रिशूल असेल, चक्र असेल किंवा आणखी काही, अ, आभूषणं असतील ते तुम्हाला मिळणारच आहे आणि हव्या त्या साईजमध्ये तुम्हाला इथे मिळतील.
तलवार है।
त्याचबरोबर हा तुम्ही मुकुट बघू शकता स्टोनमध्ये, जो आधी दाखवला तो दरदोजी वर्कमध्ये होता, हा अमेरिकन डायमंड स्टोनमध्ये फिक्स केलेले आहेत आणि ज्या म-, साईजचा तुम्हाला हवा असेल त्या साईजचा तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळतात.
इसमें आपको दो इंच से लेके पाँच फुट की मूर्ति तक मिलेगा मुकुट।
ओके, अच्छा, तर बघा दोन, अ, इंचाच्या मूर्तीपासून तर पाच फुटाच्या मूर्तीपर्यंतचे हे मुकुट तुम्हाला मिळतात, दागिने तुम्हाला मिळतात. हव्या त्या देवांसाठी, हव्या त्या साईजमध्ये, हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही ही खरेदी आपल्या देवांच्या मूर्तीसाठी नक्कीच करू शकता. त्याच्यानंतर देवांच्या मूर्तीसाठी जर कानात कुंडल घालून द्यायचे असेल आणि ते तुम्हाला स्टिकॉनवाले हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत. तर हे तुम्ही वेगळं खरेदी करू शकता. जसं कंठी घेतली आहे, याच्यावर जर कानातले मिळाले नाही कुंडल तर तुम्ही अशा प्रकारचे हे स्टिक लावून देऊ शकता. जसे ते मॅच होतील तशा प्रकारे हे खरेदी करू शकता तुम्ही. हा एक अतिशय सुंदर, अ, रित्या डिझाईन केलेला मुकुट आहे, ज्याच्यावर मोराची डिझाईन तर आहेच आणि पिंक कलरचे स्टोननी ती डिझाईन फ्लावरची तयार केलेली आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतो. आणि आपल्या देवघरासाठी ज्या मूर्तींची स्थापना केली आहे त्या मूर्तींसाठी जर तुम्हाला हे मुकुट खरेदी करायचे असेल तर ते तर घेऊन जाऊ शकता. आणि जन्माष्टमीच्या वेळेस, अ, भरपूर अशी लाइटिंग असते किंवा डेकोरेशन असतं, तर त्याच्यामध्ये हे दागिने अतिशय उठून दिसतात, आकर्षक दिसतात आणि, अ, चमकदार दिसतात. तर हे याची निवड तुम्ही करू शकता. डायमंडचे तीनशे रुपयापासून आहेत आणि साधे हवे असतील तर अगदी पन्नास रुपयापासून तुम्हाला या साईजमध्ये मिळतील. दागिने झाले, मुकुट झालं, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत वस्त्र. भगवान श्रीकृष्णासाठी इथे भरपूर वस्त्र आहे, भरपूर व्हेरायटी आहे आणि त्याही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता कलशाची डिझाईन आहे.
बघा, शुभचिन्ह आहे त्याच्यामध्ये, स्वास्तिक, दिवा आणि पूर्ण कलश आहे. आणि हा आहे ड्रेस भगवान श्रीकृष्णाचा. हा बघा, पूर्ण हा असा ड्रेस तयार होतो. हा इझी रित्या तो परिधान करून देऊ शकता आणि खूप सुंदरही दिसतो. याच्यामध्ये पण साईज मिळतात का?
हाँ.
ओके. तर जे हँडवर्क आहे हे असे महागाचे, तर हे तीनशे रुपयापासून स्टार्ट होतात. सो तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ड्रायफ्रुट्सवाला ड्रेस बघू शकता, हा सुद्धा आहे. याच्यामध्ये बघा काजू, बदाम आणि विलायची दिलेली आहे आणि स-, असा सजवलेला आहे हा ड्रेस. आणि त्याच्यानंतर असे छोटे छोटे ड्रेस आहेत. हा संपूर्ण सेट आहे, जसं ह्याच्यामध्ये मुकुट पण मिळतो तुम्हाला. आणि त्यानंतर आणखी एक युनिक अशी डिझाईन आहे ती गाईची. तर असा हा गाईचा जो ड्रेस आहे गौमाताचा, तो सुद्धा तुम्ही परिधान करून देऊ शकता. तुम्ही बघता भगवान श्रीकृष्णाच्या आजूबाजूला गायी असतात, भरपूर मोर असतात. तर हे डिझाईन पूर्ण या सूटमध्ये कोरलेली आहे. तर हा संपूर्ण ड्रेस आहे, अतिशय युनिक डिझाईनचा आहे. आणि त्याच्यानंतर भरपूर असे वर्क आहेत. तर हा दुपट्टा मिळतो आणि तुम्हाला तो व्यवस्थितरित्या त्यांना परिधान करून द्यायचा असतो. तर असे वर्कवाले जे ड्रेस आहेत याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आहे, कलर आहे, डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या मिळतात तुम्हाला. त्याच्यानंतर हे असे भरीव वर्कचे आहेत, ह्याच्यामध्ये फ्रील बघू शकता तुम्ही. हे बघा, भरपूर फ्रील आहेत. असा फ्रीलचा ड्रेस आणि ते व्हाईटमध्ये आहे.
ये हाँ, इसमें कलर आ जाएगा।
याच्यामध्ये पण कलर मिळतात का?
ये छोटा साइज,
हे बघा, छोटा साईज आहे, छोट्यात छोटा साईज आणि त्याच्यामध्ये भरपूर असे साईज आहेत. आणि ते वर्क तुम्ही बघू शकता, अतिशय भारी वर्क आहे याच्यावर. याच्यामध्ये तुम्हाला पंधरा कलर आहेत, तर तुम्हाला आवडतो तो कलर घेऊन जाऊ शकता तुम्ही. आणि हे असे, अ, वस्त्र त्याच्यावर मिळतात, जसं उपरणं आहे किंवा हे अशा प्रकारे तुम्ही हे परिधान करून देऊ शकता. हे बघा, छान दिसतं. त्याच्यानंतर हा एक आणखी एक ड्रेस बघू शकता तुम्ही, अगदी फ्लॉवरचा येल्लो कलरमध्ये आणि ही कंठी मिळते तुम्हाला उपरणं म्हणून. आणि हा मुकुट अतिशय भारी आहे आणि सुंदर डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर अगदी छोटे छोटे साईजपासून साधे वस्त्र सुद्धा तुम्हाला मिळतात बाळ श्रीकृष्णाचे. आणि याच याही व्यतिरिक्त जर तुम्हाला थंडीचे हवे असतील किंवा, अ, उन्हाळ्यामध्ये गरमी होते म्हणून कॉटनचे किंवा नाईट ड्रेस वगैरे असे जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत. हे बघा, हा एक ड्रेस आहे, टोपी आहे छान याला.
ये ठंडी का स्वेटर हो गया,
वाव, हे बघा, थंडीसाठी असं स्वेटर तुम्ही घालून देऊ शकता.
ये बताएं,
त्याच्यानंतर हे हुडी टाईप आहे, असे छोटेसे वस्त्र आणि हे जॅकेट सेट आहे.
ये जैकेट सेट है,
बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पायजमा, जॅकेट आणि टोपी मिळते. आणि त्याच्यानंतर, अ, कॉटनमध्ये जर हवे असेल तर हे असे कॉटनचे वस्त्र आहे, हे धोती पॅटर्नमध्ये आहे. इझी तुम्ही अशी वेअर करून देऊ शकता.
जसं आपण छोट्या बाळाला कपडे परिधान करून देतो अगदी त्याचप्रमाणे तुम्ही ते परिधान करून देऊ शकता.
इसमें आपको आठ से अलग अलग वैरायटी आ जाती है।
याच्यामध्ये.
हाँ, ये धोती स्टाइल हो गया, ये लखनवी वर्क हो गया, फिर दूसरा पैंट आता है, वो सब अलग अलग टाइप के आ जाते हैं।
ओके. हां. हां. अच्छा. वाव, हे बघा, हे एवढ्या साईजचे जे वस्त्र आहे ते फक्त वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि जर जेवढे हेवी वर्कचे तुम्ही घ्याल तसे ते तीनशे रुपयापासून स्टार्ट होतात. आणखी एक इथे तुम्हाला मोत्यांचा जो आहे तो सेट मिळतो. हे बघा, जेवढी जास्त मोठी मूर्ती असेल आणि तुम्हाला त्याला हेवी वर्कचे वस्त्र परिधान करून द्यायचे असेल तर अशा प्रकारचं हे मोत्यांचं वर्क असलेलं वस्त्र तुम्ही परिधान करून देऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर आहेत आणि व्हेरायटी सुद्धा भरपूर आहेत. सो तुम्हाला आवडणाऱ्या ड्रेसची तुम्ही निवड करा आणि याच्यापेक्षा आणखी युनिक डिझाईन तुम्हाला दिसते बघा, मोराची डिझाईन. हे बघा, दोन्ही साईडला मोर आहेत आणि भरपूर भारी वर्क आहे आणि स्टोन सुद्धा लावलेली आहे तिथे, नग लावलेली आहेत. तर हे बघा, राधाकृष्णाचं हवं असेल तर दोन्हीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. वाव, हे पगडी टाईप आहे, छान. हे बघा किती सुंदर सेट आहे हा, छान अटॅच आहे, इझिली तुम्ही वेअर करून देऊ शकता दोन हात परिधान करून. आणि हे अशी मूर्ती तुम्ही अशी ठेवू शकता. आणि ही पगडी बघा किती सुंदर आहे, कलर सुद्धा खूप युनिक आहे आणि याच्यामध्ये पण भरपूर कलर मिळतील.
हाँ, इसमें आपको डार्क कलर, पेस्टल कलर सभी आ जाते हैं.
हम्म, हवे ते. वाव, तर बघा हा अतिशय सुंदर जो आता तुम्हाला दाखवला, फक्त एकशे पंचवीस रुपये याची प्राइस आहे आणि याच्यापेक्षा जर तुम्हाला छोटा साईज हवा असेल तर तो फक्त शंभर रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आपल्याकडे जर अशी मूर्ती असेल तर तुम्ही अशा प्रकारे तिची सजावट करू शकता. हे बघा, इथे एका पद्धतीने करून दाखवलेली आहे, वस्त्र परिधान करून दिलेले आहे, कंठी घालून दिलेली आहे, मुकुट परिधान करून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जसे स्टिकॉनचे कानातले दाखवले कुंडल, तर ते सुद्धा तुम्ही यांना लावून देऊ शकता आणि असं तुम्ही सुंदररित्या बाळकृष्णाचं सजावट करू शकता. कृष्ण जन्माष्टमीसाठी स्पेशल आपण हा व्हिडिओ करतोय आणि भगवान श्रीकृष्णासाठी जेवढ्या वस्तू दाखवाव्या तेवढ्या कमीच आहेत. या व्हिडिओमध्ये आपण दागिने बघितलेत, वस्त्र बघितलेत, मुकुट बघितलेत आणि भगवान श्रीकृष्णासाठी लागणारे सर्व साहित्य बघितलेत. याही व्यतिरिक्त कृष्ण जन्माष्टमीसाठी लागणारे जे डेकोरेशनचं सामान आहे किंवा त्यासाठी आसन आहेत भरपूर व्हेरायटीमध्ये किंवा थीम आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो, या सर्वांची माहिती आपण पुढील भागामध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti.